कर्णाबद्दल तर आज जे पण काही आपण मानतो ते सर्वात आधी आणि सर्वात जास्त प्रसिद्ध करणारे आपले महाराष्ट्राचे आहेत. लोकांना आवडत नाही, पण मला हे बोलावं लागतं. त्यांचं नाव आहे शिवाजी सावंत, ज्यांनी मृत्युंजय ही अतिशय सुंदर पुस्तक लिहिली आहे. परंतु त्यांनी ती एवढी सुंदर लिहिली आहे की लोकांना वाटतं तेच खरं आहे आणि वेदव्यासजीपेक्षा पण त्यांना मृत्युंजयवर जास्त विश्वास आहे. अनफॉर्च्युनेटली मृत्युंजय महाभारत इतिहास नाहीये, मृत्युंजय फिक्शन आहे. खूप सुंदर बुक आहे, पण सुंदर फिक्शन आहे, ज्याच्यात त्यांनी कर्ण कॅरेक्टर घेऊन त्याच्या आजूबाजूला कथा बनवली आहे किंवा काही काही प्रसंग ज्याच्यात क्लिअरली वेदव्यासजी सांगतात की कर्णाचा हा दोष होता, ते त्यांनी जस्टिफाय केलंय की त्याला वाटत होतं की हो बरं, हे बरोबर होत नाही द्रौपदीचं वस्त्रहरण, पण त्याला वाटत होतं हे बरोबर नाहीये, परंतु फक्त मित्रासाठी त्यांनी केलं. हे अजिबात खोटं आहे. ते वस्त्रहरणचा आयडियाच त्याच आहे. द्रौपदीला बंधकी म्हणतो तो, वेश्या, जे कोणी सांगितलं नाहीये. पूर्ण महाभारत द्रौपदीचा जेवढा अपमान कर्णने केलाय तेवढा कोणी केलं नाहीये. तो असं म्हणतो, जेव्हा दुर्योधन म्हणतो की द्रौपदीला तुम्ही बाहेर आणा, तेव्हा तो कसं जस्टिफाय करतो माहितीये? कारण की ती मानत नाहीये, ती येत नाहीये, तेव्हा दुशासनला पाठवतात की तू घेऊन ये. तर तो म्हणतो अरे, कारण की ती सांगते की मी एकाच वस्त्रात आहेत, माझं मेन्स्ट्रुएशन वगैरे सुरू आहे. तो म्हणतो अरे तुझे तर 5 पती आहेत, तू तर बंधकी आहे, वेश्या आहेस. एका वस्त्रात आणलं तिला बाहेर की निर्वस्त्र आणलं, विवस्त्रा, एक वस्त्रावा विवस्त्रावा काय फरक पडतोय, असं तो म्हणतोय. तर त्याला खूप वाईट वाटतंय आणि तो फक्त मित्रासाठी नाही, दुर्योधन पण असं म्हणत नाहीये जो कर्ण म्हणतोय. अच्छा, आता हे मी सांगितलं तरी लोक कसं जस्टिफाय करतील, पण बिचारा तो, त्याच्या बरोबर नेहमीच अत्याचार झाला. सी अगेन, लोकांना असं वाटतं अरे ह्या मॅडमना तर कर्णाशी काहीतरी दुश्मनीच आहे, शत्रुताच आहे, ते नेहमी त्याचं वाईट म्हणतात. नाही, प्रॉब्लेम ते नाही की मी त्याचं वाईट म्हणते, मी ते म्हणते जे वेदव्यासजींनी सांगितलं. तुम्हाला वाईट वाटतंय कारण की तुमच्या डोक्यात कर्णाचा जो पिक्चर आहे तो खराच नाहीये.